Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण एकादशी व्रत केल्याने मिळणारे फळ याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एकादशी तिथी महान पुण्यफळ देणारी आहे. यासाठी सभ्य मनुष्यांनी एकादशी व्रत पार पाडले पाहिजे. विशिष्ट नक्षत्रांचा योग जुळून आल्यानंतर ही एकादशी तिथी जया, विजया, जयंती आणि पापमोचनी अशा चार नावांनी प्रसिद्ध होते. या एकादशी सर्व प्रकारच्या पापांचा नाश करणाऱ्या आहेत. जेव्हा शुक्ल पक्षातील द्वादशीला पुनर्वसू नक्षत्र असते तेव्हा ती एकादशी तिथी जया संबोधली जाते. या एकादशीचे व्रत केल्यामुळे मनुष्य निश्चितपणे समस्त पापांपासून मुक्त होऊन परमधामात जातो. जेव्हा शुक्ल पक्षातील द्वादशीला श्रवण नक्षत्र असते तेव्हा त्या उत्तम तिथीला विजया संबोधले जाते. या तिथीवर केलेले दान, जप, कीर्तन आणि साधू भोजन, ब्राह्मण भोजन इत्यादी सहस्रपटींनी फळ देणारे असते. अन उपवास तर त्याहूनही अधिक फळ देणारा असतो. जेव्हा शुक्ल पक्षातील द्वादशीला रोहिणी नक्षत्र असते तेव्हा ती उत्तम तिथी जयंती संबोधली जाते. ही समस्त महापातकांचे हरण करते. या तिथीला श्रीहरींची आराधना केल्याने श्रीहरी निश्चितच सर्व पापांना धुतात. जेव्हा शुक्ल पक्षातील द्वादशीला पुष्य नक्षत्र असते तेव्हा ती महापुण्यवान तिथी पापमोचनी संबोधली जाते. संपूर्ण एक वर्ष प्रत्येक दिवशी तिळाचे दान केल्याने जे फळ मिळते तेवढेच फळ पापमोचनी एकादशीचे व्रत केल्याने मिळते. या दिवशी श्रीहरींची पूजा केल्याने ते संतुष्ट होऊन प्रत्यक्ष दर्शन देतात. या दिनी केलेले प्रत्येक पुण्यकर्म अनंत पटीने अधिक फळ देणारे असते. या तिथीला व्रत केल्यामुळे मनुष्य सात जन्मातील कायिक, वाचिक आणि मानसिक पापातून मुक्त होऊन परमगतीला प्राप्त होतो, यात किंचितही शंका नाही. पुष्य नक्षत्राने युक्त असलेल्या या एकमेव पापमोचनी एकादशीचे व्रत करून मनुष्य 1000 एकादशी व्रताचे फळ प्राप्त करतो. या दिनी पवित्र तीर्थस्थान, दान, जप, स्वाध्याय, भगवत पूजन, श्रवण आणि कीर्तन इत्यादी जे काही शुभकर्म केले जाते त्याचे अक्षय फळ प्राप्त होते. असे महत्त्वपूर्ण वर्णन पद्मपुराणातील उत्तराखंडातील 40व्या अध्यायात केलेले आहे. त्यांचे हे संक्षिप्त वर्णन आहे.